साक्षीन आणि घाटमाता केसरीचा या ठिकाणी फायनलचा निकाल घोषित होतोय आज झालेला सुंदर अशा मैदानातील आठ नंबरचा मानकरी आठवा क्रमांक पटकला दोन व धावील गाडी सरपंच शेठ थोरात वलवण भीमराव शेठ पाटील करंज या गाडीचा आठवा क्रमांक आला अशी गाडी पाली तास क्रमांक दोन वरती सरपंच पंढरशेठ वलवणकर भीमराव शेठ पाटील या ठिकाणी सर्जा पाळा आणि त्यांच्या जोडीला धंदा सुंदर पाळा सुंदर गाडी पाहिली सर्जाने सुंदरची गाडी ते आजच्या मैदानातील आठ नंबरचे मानकरी ठरले घाटमाता केसरी मैदानातला सात नंबरचा मान पटकवला सातव्या क्रमांकाचे मानकरी ठरले तास क्रमांक एक वर राहुल गाडी कुमार सृष्टी आम्हाला म्हणले एसटी महामंडळ खरापूर या गाडीचा सातवा क्रमांक सिगारे पाल तास क्रमांक एक वरती कुमार श्रेष्ठी म्हणले एसटी महामंडळ विटा खरापूर यांच्या नावावरती अधिकांशी बाजमावला सुंदर सिंगा रुपाल पाला पाहिला बाबूसाहेब माने घरमेखी ही आमचे बुले मैसूर आणि बाळासाहेब माने घरमेकी यांचा या ठिकाणी राजा पाहला आणि त्याच्यासोबत बापूसाहेब आंबेकर पुणे आवता पवार सोन्यावर आबाची आणि माउलीसाहेब आंबेकर यांचा या ठिकाणी अर्जुन पाहला सिंदराची गाडी पाहिली राजानाला अर्जुनची गाडी सिंदर गाडी आणि सोन्यावर ना ते आजच्या मध्यातील सात नंबरची मानकरी ठरले दहा नंबरचा मान पटकवला सुंदर असं शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं त्या मैदानातला सहा नंबरचा मानकरी ठरला तास क्रमांक तीन वर झाली गाडी सिद्धनाथ प्रसन्न कॅप्टन खाजापटाजी शिंदे सैदापूर या गाडीचा आज सहावाक्रमण सुंदर अशी गाडी पाहली आज या मैदानामध्ये या ठिकाणी पहिली अशी गाडी आहे स्वप्लिबाईला घरचा असाज पहाला पहा सर्जानी दावीला पहा संभा अशी गाडी पाहिली सर्जानी संभाची गाडी सिंदरगाऱ्यांनी आशिल् त्या बघते आजच्या मैदानातील सहा नंबरचे चे मानकरी ठरले पंचम क्रमांकाचा मान पटकवला घाटमाता केसरी मैदानातील पाच नंबरची मानकरी ठरले तास क्रमांक आठ व धर्म प्रसन्न प्रकाश बापू पडतरे कडेपूर या गाडीचा पाचवा क्रमांक राहा सिंदरची गाडी पाहाली तास क्रमांका आठवड्यात पाया पाहा प्रसन्न प्रकाश बापू पडतरे कडेपूर कर राहुलाला पडतो कडेपूरकर याचा या ठिकाणी पब्लिकला आणि त्याच्या पाहला जगदीश बापू शिंदे ओरळी ओमकार मिसा सिद्धविनायक गुरु उरळी याचा या ठिकाणी बावीस अकरा पिस्टन पाळलं सिंदर गाडी पाळी वजीर आणि पिस्टॉलची गाडी सिंदर गाडी आणली सनी न त्याच्या मैदातील पाच नंबरची मानकरी ठरले क्रमांकाचा मानक्या ठरला चार नंबर चे ठरले तास क्रमांक चार वरती लावलेली गाडी गणेश सोनाळी देवापल दादा केंगार देवीखिंडी यांचा रोमन आणि चैतन्य माझा मुठी या गाडीचा चौथा क्रमांक करा सेंदरची गाडी पाहली त्याच क्रमांक चार वरती गणेश सोनवळी देवापुल दादा केंगार देवीखिंडी यांचा या ठिकाणी रोमन पळाला आणि त्यांचा जुला चेतक पळाला त्याच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी ठरले राट मादा केसरी मैदानातील तीन नंबरचा मानकरी राहिला त्याच क्रमांक सहा वरती राऊ देराज विजय माने ओझोरणे या गाडीचा तिसरा आक्रमक राहा सुंदर अशी गाडी पाहली विराज विजय माने ओझवडेकर यांचा या ठिकाणी माणिक पाहला आणि त्यांच्या जवळ रॉकी पाळला रॉकी आणि माणिकाच्या मैदातील तीन नंबरचे मानकरी ठरले दोन गाड्यामध्ये सुंदर सी आटे तर ही लढत झाली त्या लढतीमध्ये द्वितीय क्रमांकाचा मानकर ठरला पाच क्रमांक पाच प्रसन्न वैद्य सुजगाव दिनकर सेड म्हटले खडाप्राणे शौर्या शरद माने देवी या गाडीचा द्वितीय क्रमांक <सथी> प्रसन्न मोरे शेट सुजगाव सचिन शेरकरत तोरचे आणि आर्नि जाणव सालके यांचा या ठिकाणी नव इंद केसरी बकासूर पहाडा आता पाया दिनकर सर म्हटले खणापूर शौर्या शरद माने यांचा या ठिकाणी बावरा पहाडा आजच्या मैदानातील दोन नंबरचे मान करी ठरले आणि आजच्या या मैदानातील एक नंबरचा मान पटकवला गट या कडनं काढला काढला आणि फायनल परत इकडे आर्याला आली गाडी माननीय सुहासनाथ शिंदे यांच्या वाढदिवसाने मी ताजीत केलेला घाटमाता केसरी मैदानातला एक नंबरचा मानकरी ठरला तास क्रमांक सात व धरली गाडी पिरसाई प्रसाद पेंडू शट वर पुणे या गाडीचा प्रथम क्रमांक ला सुंदर असे गाडी पाहिले उजला पाहिला पुरसा पासून पिंटू शेड म्हणून पुणे सरपंच खेळा शेड म्हणून बास्कट बाली बोरगाव याचा या ठिकाणी कॉकटेल उर्प सुंदर पाहिला आणि त्याच्या जवळ आईला ना पाहिला ऐकू एकविरा प्रसन्न भोट छोटा सर्जा सुंदर अशी गाडी पाहिली कॉकटेल आणि सर्जाची गाडी सुंदर गाडी आणि अठ्ठेला वर्ण त्याच्या मजातील घाट माता केसरीची एक नंबरचे मानकरी ठरले विजय सरोवर गाडी मालकांचा चालकांचा आणि समस्त चाहत्यांचं या ठिकाणी आयोजकांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद बक्षी वितरण सोहळ्या ठिकाणी स्टेजच्या मागल्या स्टेज